मित्रांनो, आपण Legal One या आपल्या यूट्यूब चॅनलवर आतापर्यंत कायद्याशी संबंधित आणि जे विद्यार्थ्यांना कायद्यासंदर्भात किंवा एखाद्या आपल्या करिअर संदर्भात जर माहिती पाहिजे असेल तर या संदर्भातच आजपर्यंत आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर माहिती अपलोड केलेली आहे. परंतु आज आपण एक नवी माहिती घेऊन एका शेतकरी कुटुंबातली किंवा एका शेतकऱ्याची व्यथा घेऊन किंवा शेतकऱ्याची परिस्थिती घेऊन आज मी तुमच्यासमोर येत आहे. आपल्या यूट्यूब चॅनलच्या विषयाच्या व्यतिरिक्त जरी हा विषय असला तरी या जगामध्ये असणाऱ्या प्रत्येक माणसाच्या काळजातला हा अतिशय गंभीर विषय आहे. आज 15 जून म्हणजेच नेमकी जे आहे शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा दिवस. नेमकंच काही दिवसापूर्वी मरग हे नक्षत्र चालू झालं आहे आणि मिरग या नक्षत्रामध्ये शेतकऱ्यांची पेरणीचे काम सुरू होतात. यावर्षी जर परिस्थिती जर पाहिले तर आपण मे महिन्यामध्येच पावसाचा जो प्रमाण आहे तो पावसाचा प्रमाण खूप मोठ्या प्रमाणामध्ये होता. परंतु नेमकं जून महिन्यापासून जे शेतकऱ्यांची जून महिन्यातल्या पहिल्या आठवड्यापासून जी शेतकऱ्यांची पेरणी सुरू होते तर अशा पद्धतीनं दरवर्षीप्रमाणे शेतकऱ्यांनी पेरणी सुरू केलेली आहे. आणि पेरणी सुरू केल्यानंतर अनेक शेतकऱ्यांनी जे आहेत ग्रामीण भागातील अनेक शेतकऱ्यांनी आपली पेरणी केल्यानंतर पावसाची अतिशय आवश्यकता असते. जेव्हा तो एखादा मौल्यवान बी हे शेतीमध्ये किंवा जमिनीमध्ये टाकल्यानंतर पावसाचं पाणी जर येत नसेल तर त्या शेतकऱ्याची व्यथा काय असते हे आपण याची संदर्भात थोडक्यात माहिती पाहूया. नमस्कार, मी गोपाल चव्हाण स्वागत करतो तुमचं Legal One या आपल्या यूट्यूब चॅनलवर. खरं पाहता शेतकऱ्यांसाठी जून महिना हा अतिशय महत्त्वाचा महिना असतो, कारण अतिशय मौल्यवान बियाणं इकडून तिकडून करून तो शेतीमध्ये किंवा या जमिनीमध्ये आपलं बी पेरतो, जीवाचं रान करतो, या शेतीची मशागत करतो, या मातीची मशागत करून त्याच्यामध्ये बी ओततो आणि अशा परिस्थितीमध्ये या जमिनीमध्ये बी ओतून निसर्गाच्या पावसावर अवलंबून राहणं म्हणजे हे एका जुगारापेक्षा मोठा खेळ नाही. शेतकऱ्यांच्या नावावर अनेक टवाळक्या होत असतात, कारण शेतकऱ्यांसाठी शेतकरी आत्महत्या हा अतिशय गंभीर विषय आहे. अनेक शेतकऱ्यांची आत्महत्या हे मूळ कारणांमुळे जरी होत नसेल तरी शेतकऱ्यांसाठी त्यांची परिस्थिती, त्यांची व्यथा, त्यांच्या पिकांना भाव हा अतिशय महत्त्वाचा आणि गंभीर विषय आहे. शेतकऱ्यांना जमिनीमध्ये बियाणं टाकून या निसर्गाच्या पावसावर अवलंबून राहणं म्हणजे हे आभाळामध्ये दगड फेकून त्याच्या खाली डोकं करून उभं राहण्यासारखा प्रकार आहे. अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांचं जेव्हा पीक येतो, पीक आल्यानंतर आधीच तर शेतकऱ्यांना ते पिकत नाही आणि पिकलं तर ते विकत नाही, विकलंही तरी त्याचा योग्य भाव हे शासनाकडून त्यांना मिळत नाही. अनेक वेळा नुकताच आता पूर्ण महाराष्ट्रामध्ये जर पाहिलं असेल तर आदरणीय आमदार जे आहेत, माजी आमदार जे बच्चू कडू होते, त्यांनी एक मोठ्या प्रमाणामध्ये पिकांचं कर्ज, शेतकऱ्यांची कर्जमाफी या विषयावर त्यांनी आंदोलन आणि उपोषण सुरू केले आहे. परंतु खरंच या विषयाला शासन गंभीरतेने घेणार का, किंवा मग शासनाला कर्जमाफी देण्यापेक्षा शासनाने जर शेतकऱ्याच्या पिकाला योग्य जर भाव दिला तर शेतकऱ्यांची ही व्यथा किंवा शेतकऱ्यांची ही परिस्थिती जी आहे ही परिस्थिती राहणार नाही.
त्यामुळे शेतकरी शासनाकडून अनेक योजना शेतकऱ्यांसाठी आहे, जसं की सिंचनाखाली येण्यासाठी असो किंवा मग ठिबक सिंचनासाठी अनुदान असो किंवा वेगवेगळ्या योजना शेतकऱ्यांसाठी दिलेली असेल. अशा असतानाही सुद्धा शेतकऱ्यांच्या पिकाला जर योग्य भाव जर मिळत नसेल तर त्या सगळ्या योजना ह्या निरर्थक ठरतात. त्यामुळं शासनांना माझी विनंती आहे किंवा मग ज्या राजकारण्यांनी शेतकऱ्यांच्या जर आपुलकी असेल, ज्या नेत्यांना जर शेतकऱ्यांची आपुलकी असेल तर अशा शेतकऱ्यांनी शासनाने शेतकऱ्यांच्या पिकाला हमीभावापेक्षा जास्त किंवा हमीभाव जरी त्यांनी योग्य दरामध्ये दिलं तर शेतकऱ्यांची ही दुर्दशा जी आहे ही दुर्दशा होणार नाही. कारण शेतकऱ्याशिवाय या जगाची, शेतकरी आणि सैनिकांशिवाय या जगांची किंमत काहीच नाही. श्रीमंत असला माणूस तरी त्याला जगण्यासाठी अन्न लागतो आणि हा अन्न पिकवणारा शेतकरी मायबाप शेतकऱ्याची व्यथा आज तुमच्यासमोर घेऊन आली आहे. त्यामुळं शेतकऱ्याची व्यथा प्रत्येकाने समजून घ्यावी. जरी आज AC मध्ये बसणारा व्यक्ती जरी असेल तरी शेतकऱ्याच्या अन्नाशिवाय त्याच्या पोटामध्ये तो जेवण जात नाही आणि त्याच्याशिवाय तो जगू शकत नाही. त्याच्यामुळं किसान आणि जवान या दोघांची व्यथा जर सगळ्यांनी जर समजून घेतली तर नक्कीच आपण या देशाचं कल्याण केल्यासारखं होईल. हीच आज एक लहानसा व्हिडिओ किंवा लहानशी माहिती शेतकऱ्याची व्यथा घेऊन तुमच्यासमोर मी आलो होतो. या माहितीला नक्कीच आपण प्रत्येकाने समजून घ्यावी, शेतकऱ्याची व्यथा समजून घ्यावी, शासनापर्यंत या माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करावा आणि आपण सुद्धा शेतकऱ्याची जे तुमच्या पद्धतीनं ज्या पद्धतीनं होईल त्या पद्धतीनं शेतकऱ्यांसाठी काहीतरी करता येत असेल तर त्यांनी ते प्रयत्न करावे. हीच माहिती आपल्यासमोर मी घेऊन आलो आहे. त्यामुळे.